हॅलो फ्रेंड्स, फळांचा राजा आंबा आज घेऊन आलो आहोत एक mango dessert. आज आपण बनवणार आहोत अरेबियन mango pudding. Recipe आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आंब्याचा डेझर्ट बनवूयात. अरेबियन mango pudding बनवण्यासाठी लागणारं साहित्य: व्हाईट Bread, याचे काठ काढून घेतलेले आहेत, Cream, condensed milk, अर्धा लिटर दूध, mango pulp, mango cut करून घेतलेला, ड्राय फ्रूट्स, कस्टर्ड पावडर आणि साखर. साखर आपल्याला लागेल तशी ॲड करून घेणार आहोत. सगळ्यात पहिलं मी एका कढईमध्ये दूध तापवायला ठेवणार आहे. दूध गरम होईपर्यंत मी कस्टर्ड पावडरची स्लरी बनवून घेणार आहे. ह्यामध्ये Milk किंवा पाणी ॲड करून एक पेस्ट बनवायची आहे आपल्याला. मी पाणी ॲड करतेय. आता हे मिक्स करून घेऊयात. ह्याची एक स्लरी बनवून घेतलेली आहे. बेसिकली कस्टर्ड पावडरमध्ये कुठलेही लम्स नको राहायला ह्याची काळजी घ्या. आणि इथं मी कस्टर्ड पावडर साधारण 3 ते 4 टेबलस्पून घेतलेली आहे. दूध तापलेलं आहे. आता आपण फ्लेम लो करून घेऊयात आणि ह्यामध्ये जी कस्टर्ड पावडरची स्लरी बनवून घेतलेली होती ती ॲड करून घेऊ. हे सगळं पटकन मिक्स करून घेऊ. कस्टर्ड ॲड केलं की हे पटकन मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर कस्टर्डचे लम्स बनतात. इथे मी अर्धा लिटर दूधसाठी 3 टेबलस्पून कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. आता ह्यामध्ये condensed milk ॲड करून घेऊया. थोडीशी साखर ॲड करून घेऊ. साखर ऑप्शनल आहे. आणि हे परत एकदा सगळं मिक्स करून घेऊ. हे थोड्या वेळ मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग फ्लेम ऑफ करून घेऊयात. कस्टर्ड थंड होईपर्यंत आपण Cream विस्क करून घेऊयात. ह्यासाठी Cream, condensed milk ॲड करून घेऊ. आता Cream आणि condensed milk whisk करून घेऊयात.
साधारण 5 मिनिटं मी हे हाताने विस्क करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे ह्याची मशीन असेल तर मग काम खूप इझी होईल. आता आपण pudding असेंबल करून घेऊयात. Pudding असेंबल करायला घेऊयात. ह्यासाठी मी 2 कंटेनर्स घेतले आहेत. तुम्ही एकच मोठा कंटेनर सुद्धा घेऊ शकता. सगळ्यात खाली ब्रेडची लेअर लावूयात. ह्यावरती जे आपण कस्टर्ड बनवून घेतलेला आहे ते ॲड करून घेऊ. सेम मी दुसऱ्या कंटेनरला लेअरिंग करून घेणार आहे. आता मी ह्यावरती जे मँगोज चॉप करून घेतलेले आहेत त्याची एक लेअर स्प्रेड करून घेणार आहे. तुम्ही mangoच्या ऐवजी तुमचा फेवरेट फ्रूट सुद्धा फिल करून घेऊ शकता. नेक्स्ट लेअर ब्रेडचा लावून घ्यायचा आहे. आता ह्यावरती परत एकदा आपण कस्टर्डची लेअर लावून घेऊयात. आता मी या नेक्स्ट लेअरसाठी ड्राय फ्रूट्सची जी पावडर करून घेतलेली आहे ती स्प्रिंकल करून घेतेय. यावरती ब्रेडची अजून एक लेअर लावून घेऊयात आणि कस्टर्ड ॲड करून घेऊ.
नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
क्रीमची लेअर स्प्रेड करून घेऊयात. वरून मी ड्राय फ्रूट्सची पावडर स्प्रिंकल करणार आहे.
आणि mango pulp स्प्रेड करून घेणार आहे. अरेबियन mango कस्टर्डला मी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहे. अरेबियन mango pudding फ्रीजमध्ये सेट करून घेतलेली आहे. याचे मस्त लेयर्स फॉर्म झालेले आहेत.